मंडळी, आपल्या हिंदू पंचांगानुसार vasant panchami ही माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरी केली जाते, जी दरवर्षी जानेवारीच्या शेवटी किंवा फेब्रुवारीच्या सुरुवातीला येते. या व्यतिरिक्त वसंत पंचमीचा दिवस सकाळच्या वेळेच्या आधारावर निश्चित केला जातो. सामान्यतः सूर्योदय आणि मध्यान्ह या कालावधीत जर पंचमी तिथी दुपारच्या वेळी अस्तित्वात येत असेल तर वसंत पंचमीचा उत्सव सुरू होतो. यंदा माघ शुक्ल पंचमी तिथी 2 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजून 14 मिनिटांनी सुरू होईल, जी 3 फेब्रुवारी रोजी सकाळी 6 वाजून 52 मिनिटांनी संपेल. अशात उदय तिथीनुसार vasant panchami 2 फेब्रुवारी 2025 रोजी साजरी केली जाईल. पंचांगानुसार 2 फेब्रुवारी 2025 रोजी वसंत पंचमीला सरस्वती पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 7 वाजून 9 मिनिटं वाजल्यापासून सुरू होईल, तर हा मुहूर्त दुपारी 12 वाजून 35 मिनिटांपर्यंत राहील. अशात तुम्ही या काळात देवी सरस्वतीची पूजा करू शकता. मंडळी, vasant panchami ही देवी सरस्वतीची जयंती म्हणूनही साजरी केली जाते. धार्मिक शास्त्रानुसार या दिवशी देवी सरस्वती प्रगट झाली आणि त्यानंतर सर्व देवी देवतांनी देवी सरस्वतीची स्तुती केली. या स्तुतीतूनच वेदांचे श्लोक निर्माण झाले आणि त्यांच्यापासून वसंत रागाची निर्मिती झाली. म्हणूनच हा दिवस vasant panchami म्हणून साजरा केला जातो. 6 ऋतूंमध्ये वसंत ऋतू हा सर्वात लोकप्रिय आहे आणि या ऋतूतील निसर्गाचे सौंदर्य मनाला मोहित करते. या ऋतूचे स्वागत करण्यासाठी माघ महिन्याच्या 5व्या दिवशी भगवान विष्णू आणि कामदेव यांची पूजा केली जाते. वसंत पंचमीच्या दिवशी पती पत्नीनी भगवान कामदेव आणि देवी रतीची षोडशोपचार पूजा केल्याने त्यांना आनंदी वैवाहिक जीवन मिळेल. शास्त्रांमध्ये वसंत पंचमीचे वर्णन ऋषी पंचमी या नावाने केले आहे. याशिवाय वसंत पंचमीला श्री पंचमी आणि सरस्वती पंचमी असेही म्हणतात.